नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीच्या बी एस सी भाग एक सत्र एक अनिवार्य मराठी गद्य विभागातील नियतीच्या विक्राळ जबड्यात या सिंधुताई सपकाळ लिखित पाठाचा आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास करूया. थोर समाजसुधारक सिंधुताई सपकाळ यांचा परिचय आपण करून घेऊ. यांचा जन्म एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये झाला आणि दोन हजार बावीसमध्ये यांचं निधन झालेलं आहे. समाजसुधारक सिंधुताई सपकाळ या वर्धा जिल्ह्यात एक गुरेढोरे पाळणाऱ्या कुटुंबामध्ये जन्मलेल्या होत्या. लहान वयातच घरातल्या जबाबदाऱ्या आणि बालविवाह यामुळे त्यांना चौथीनंतर शालेय शिक्षण घेता आलं नाही, त्यांना शाळा सोड सोडावी लागली. अनंत महादेवांचा दोन हजार दहामध्ये आलेला जो मराठी चित्रपट होता मी सिंधुताई सपकाळ, या चित्रपटाद्वारे त्यांची कथा लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. चोपन्नाव्या लंडन चित्रपट महोत्सवात या चित्रपटाची वर्ल्ड प्रीमियरसाठी सुद्धा निवड करण्यात आलेली होती. महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार दोन हजार बारामध्ये सिंधुताईंना मिळालेला आहे. मूर्तिमंत आईसाठीचा राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेरामध्ये आणि इतर अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले गेले आहे. प्रस्तुत लेख मी वनवासी या त्यांच्या आत्मचरित्रातून घेतलेला आहे. आदिवासींना मायेची पाखर घालणाऱ्या या स्त्रीला असंख्य वेदना व हालअपेष्टा भोगाव्या लागल्या, पण आपल्या ध्येयापासून त्या किंचितही मागे सरल्या नाहीत. त्यांच्या जीवनातील हा वेदनादायी प्रसंग आणि या प्रसंगाचे यथार्थ वर्णन त्यांच्या आत्मचरित्रात वाचायला मिळते. तर त्यातीलच हा पाठ आता आपण अभ्यासणार आहोत. प्रस्तुत पाठ वाचत असताना आपल्या मनामध्ये जे प्रश्न आपल्याला ठेवायचे आहेत, म्हणजे ज्या प्रश्नांच्या उत्तरासाठी या पाठाचं वाचन आपण करणार आहोत, ते प्रश्न हेतुप्रश्न म्हणून ओळखले जातात. या ठिकाणी मी संदर्भासह स्पष्टीकरण द्या या प्रश्नांची निवड केली. या ठिकाणी दहा प्रश्न तुम्हाला संदर्भासाठीचे जे विधानं आहेत या पाठातले ते मी दिलेले आहेत. ते विधान तुम्हाला ज्या ठिकाणी आढळेल पाठामध्ये तिथला संदर्भ तुम्हाला शोधायचा आहे आणि तो लिहून ठेवायचा आहे. यासाठी तुम्ही ही जी क्लिप आहे ही पॉज करा आणि हे सर्व प्रश्न सर्वप्रथम लिहून घ्या आणि त्यानंतर आपण पाठाचा पुढचा भाग अभ्यासू.
महात्मा गांधींचे सेवाग्राम व विनोबा भावे यांचे पवनार या दोन्ही गावांच्या मध्ये आर्वी रोडला पिंपरी मेघे, जिल्हा वर्धा हे गाव माझे माहेर आणि Navargaon forest via Bordharan Selu Ghorad road हे माझं सासर. वयाच्या नवव्या वर्षी पिंपरी मेघे येथे मी प्राथमिक शाळेत पहिल्या वर्गात शिकायला सुरुवात केली. आमच्या घराण्यात या अगोदर कुणीही शिकले नसल्यामुळे मला शाळेत जायला आईने विरोध केला, पण अशिक्षित असूनही वडिलांनी आशीर्वादच दिला. अभिमानजी साठे हे माझे वडील. नावाप्रमाणेच चांगल्या कर्तृत्वाचा त्यांना अभिमान वाटायचा. त्यांचा आशीर्वादच मला आजपर्यंत ताठ मानेने जगायला कारणीभूत ठरला. वयाच्या बाराव्या वर्षी गोपुरी या केंद्रावर मराठी चौथीची परीक्षा दिली आणि काही दिवसातच हात जोडून लग्नाला उभे राहावे लागले. कुमारी चिंधी अभिमानजी साठे आता मात्र सौ विधाबाई श्रीहरी सपकाळ झाल्या होत्या. वय वर्षे बारा व काही महिनेच मुलगी झाली आणि लग्नाला आली. याप्रमाणे मी सुद्धा पिंपरी मेघे हे माहेर सोडून नवरगाव फॉरेस्ट या गावी गेले. सासरी गेल्यानंतर एक बाब मला प्रकर्षाने जाणवली, ती ही की तिथे गरिबास जगता येत नव्हतं. तिथल्या गावाच्या मानाने बडे प्रस्थ म्हणजे श्रीमंत दमडाजी आसटकर यांना फॉरेस्ट डिपार्टमेंटने पस्तीस एकर जमीन स्वतः वाहितीत राहून खायला दिली होती. तर आम्ही सर्व गरीब भूमिहीन दमडाजी आसटकर यांना राहायला फॉरेस्टतर्फे सराही म्हणजे चाळही बांधून मिळाली होती. तर आम्हा गरिबांना बास बल्लीसुद्धा फुकट मिळत नव्हती. दमडाजी आसटकर यांना स्वतःचे शेणखत पस्तीस एकर शेतात टाकून डबल उत्पन्न काढायचा अधिकार, तर आम्हा गरिबांचे शेणखत त्यावेळी चाळीस हजाराला फॉरेस्ट डिपार्टमेंट लिलाव करायचे. हा लिलाव वर्धा येथील एक बडेप्रष्ट श्री झळके हे घेत असायचे. हा सर्व प्रकार मला उघड्या डोळ्यांनी पाहणे शक्य नव्हते, कारण एकेका गरिबाचं वीस वीस ट्रक शेणखत फॉरेस्टनी लिलाव करावं आणि त्यांना साधी शेण गोळा करण्याची मजुरीसुद्धा मिळू नये, ही बाब कोणत्याही कणखर मनाच्या व्यक्तीला स्वस्थ बसू देणारी नव्हती. हा वरील प्रकार पाहून रक्त जळत होतं. काळ पुढे पुढे सरकत होता आणि या अवधीत मी तीन मुलांची आई झाले. मला लागोपाठ तीनही मुलगेच झाले आणि माझ्या जीवनातील पहिला लढा द्यायची मी तयारी केली. खरेच त्यावेळी मला कुणी सांगितले असते की हा लढा म्हणजे तुझ्या जीवनातील दुःखांची नांदीच आहे, तरी खरे वाटले नसते आणि मी ऐकलेही नसते, कारण काळाच्या पोटात काय दडले आहे हे आता अनुभवांनी कळले आहे. त्यावेळेस मला अजूनही आठवते, वर्ध्याला रंगनाथन हे कलेक्टर होते, तर डी एफ ओ ठकेकर होते.
मी ही चार इयत्ता शिकलेली मराठमोळी स्त्री कमरेला पदर खोचून संपूर्ण आदिवासी आणि दीन दुबळ्या गवळी बांधवांना पाठीशी घालून लढा द्यायच्या पवित्र्यात उभी होते. तर दुसरीकडे शासकीय यंत्रणा जय्यत तयारीत होती. तर तिसरीकडे आता चाळीस हजार रुपयांचं शेणखत गरिबांना द्यावं की नको या विचारात फॉरेस्टरची धावपळ जोरात सुरू होती. आणि अखेर मी हा लढा जिंकला. गोरगरिबांनी माझ्या उघड्या नागड्यांनी आनंदाने जयघोष केला. आज परंपरेने चालत आलेली रूढी मी संपवली होती. पिढ्यानपिढ्याचा सरकारला दिलेला तोंडचा घास आज गरिबांच्या पुढ्यात आला होता. डोळ्यातील अश्रू झरझर खाली पडून मातीत मिसळत होते. आदिवासींच्या मुलांनी माझ्या पायाला मिठी मारली होती. बाया गळ्यात पडून मला आशीर्वाद देत होत्या. आज आमचा दसरा होता. आज आमची दिवाळी होती. या उठावाला आज पूर्ण अठरा वर्षे झाली आहेत, पण आजही बोलो विधाबाई की जय म्हणून शेणखताचा पहिला ट्रक भरला जातो. ही माझी कमाई कधीही न संपणारी आहे. एकीकडे मी विजय मिळवला होता, तर दुसरीकडे एक शत्रू निर्माण केला होता. एकीकडे गरीब दुवा देत होते, तर दुसरीकडे सापाची नजर धरून बसली होती. एकीकडे विजयाची सकाळ होती, तर दुसरीकडे मानहानीचा काळोख होता. कारण धडाडत वरून चौकशीचे आदेश आले होते. त्यामुळे खऱ्याचं खरं होऊन चारसो बीसीला आळा बसला होता. दमडाजी आसटकरांना फॉरेस्टने दिलेल्या शेताची फाळणी झाली होती. त्यांच्या शेताचे तुकडे करून ते थोडे थोडे आदिवासींना वाटण्यात आले होते. फॉरेस्टनी बांधलेली चाळ, त्यात राहायला दमडाजींना बंदी करण्यात आली होती. माझ्या या लढ्यामुळे मी असंख्य भुकेल्या जीवांना पायाखाली चिरडून मारणारा उन्मत्त हत्तीच जायबंद करून टाकला होता. दोन बायकांचा नवरा हा दमडाजी आसटकर कृतीहीन दगड बनला होता. या पेटलेल्या मनस्थितीत त्याची दुसरी आवडती व लाडकी बायको गांगी ही त्याला सुखी करू शकत नव्हती. त्याच्या मनात अपमानाच्या असंख्य इंगळ्या चावत होत्या. दमडाजी आसटकरांचे मनात आग धुमसत होती. त्याच्या मनात होता फक्त बदला आणि बदला, बस सूड सूड सूड. मी मात्र आनंदात होते. नियमाने पावले उचलीत होते. गाईचं शेण गोळा करत होते. डोक्यावर शेण भरलेल्या टोपल्यात वरून कोसळत असलेल्या पावसाचं पाणी पडत होतं आणि हे शेणाचं पाणी केसातून निधळत होतं. ते शेणपाणी मी हाताने निपटून काढत होते व पुन्हा कामाला लागत होते. कारण तीनशे साठ गाईचं शेणखत गोठ्यातून बाहेर काढावं लागत होतं. जात्यावर दळावं लागत होतं. अजूनही तिथे चक्की नाही. माझा आनंद व कामाचा उरक पाहून नियती मला हसत होती. पुढील काळाची चाहूल मला नव्हती. निसर्गाने मातृत्वाचं दान माझ्या पोटीत टाकलं. मला चौथ्यांदा दिवस गेले. तोंडात हरिणाम, हाती भयंकर काम. रात्री बेरात्री उठून दळावं लागत होतं. पोटात गर्भ वाढत होता आणि एकदाचे नऊ महिने भरले. गर्भ परिपक्व झाला आणि नशिबाने घात केला. आजपर्यंत दबा धरून बसलेल्या शत्रूने डंख मारलाच, पण असे काही होईल अशी मला कल्पनाही नव्हती. ऐन बाळंतपणाची वेळ, दिवस पूर्ण भरलेले आणि शक्षाने माझ्या पतीच्या कानात सांगितले, तिला जे दिवस गेले आहेत ते माझ्याकडून. समोरच्या रस्त्यावर मी डोक्यावर पाण्याने भरलेली एकावर एक ठेवलेली तीन भांडी घेऊन येत असल्याचे माझ्या पतीने बघितले आणि दारात उभं राहून जोरात ओरडून म्हणाले, खबरदार माझ्या दारात पाय ठेवशील तर, कुलटा बदमाश, हेच धंदे आहेत तुझे. आपलं स्वतःचं पाप झाकावं म्हणून गरिबांचा कैवार घेतेस. जणू मी त्या गावचीच नाही म्हणून दमडाजी आसटकरांची जमीन घालवतेस आणि अंधारात त्यांच्याशी प्रेमाचे चाळे करतेस. पापिणी, तुझ्या पोटात असलेला गर्भ माझा नाही, तो त्यांचा आहे, हे मला आज कळले. बाकीच्या शब्दांचा संदर्भ मला भांबावल्यामुळे लागला नाही. मात्र तुझ्या पोटातला गर्भ माझा नाही हे त्यांचे शब्द उकळत्या तेलाप्रमाणे माझ्या कानात शिरले. मी डोक्यावरील पाण्याने भरलेल्या भांड्यानिशी खाली कोसळले. पुढचे मला काहीच कळले नाही. मला मध्यरात्री जाग आली. डोळे उघडून बघितले. सगळीकडे सामसूम होती. जवळच दोन रिकामी पोती कुणीतरी आणून टाकली होती. कन्हतच उठून बसले आणि लक्षात आले की माझं भरलेलं पोट रिकामं झालं आहे. केवढ्यांदा दचकले मी. डोळे फाडफाडून अंधारात बघितले तेव्हा लक्षात आले माझी सुटका झाली होती. माझं बाळंतपण गोठ्यात आणि बेहोशीतच झालं होतं. मला मुलगी झाली होती. तीन मुलांवरती ही चौथी मुलगी. केवढी हौस होती मला मुलीची, आणि ती भयंकर अवस्थेत जन्माला आली होती. पहा, हळूहळू परिस्थितीची जाणीव व्हायला लागली. मी खाली पडून बेहोश झाल्यानंतर पतीने चिडून माझ्या पोटावर लाथा मारल्या होत्या आणि मला ओढत ओढत गाईच्या गोठ्यात टाकले होते. कशीशी का होईना माझी सुटका झाली होती. मी चौथ्यांदा आई बनले. पुढील काम आटोपणे भाग होते. मी मुलीला घेऊन जवळच वाहत असलेल्या ओढ्यावर गेले. मुलीची नाळ काहीही साधन नसल्यामुळे कापायची कशी हा प्रश्न पडलाच. शेवटी तिला वाकडं झोपून जोरजोरात दगड आपटून नाळ तोडली व खड्डा करून पुरून टाकली. रक्ताने भरलेली मुलगी मी ओढ्याच्या गार पाण्याने स्वच्छ धुतली, स्वतः आंघोळ केली आणि परत मला मिळालेल्या हक्काच्या जागेवरती गाईच्या गोठ्यात येऊन बसले. सकाळ उगवली. लोक कामाची घाई करत होते आणि मी मात्र मला काही खायला मिळते का म्हणून घराकडे आशेने तोंड करून बसले होते. सकाळ सरली, ढळढळीत दुपारही उतरली, निराशाजनक संध्याकाळ टपकली. मी मात्र होते तशीच बसून होते. गीतेतील आशायम परम दुःखम या वचनाप्रमाणे मी आशा करत होते. दुःख माझ्या पदरात विसावलं होतं. रात्रीला घरातील सर्व लोक एकत्र बसून जेवत होते. चार भाऊ, तीन जाऊ, एक सासू व मूलबाळ. फक्त माझा हा एक जीव वनवासी झाला होता. सर्व जेवून झोपले. मला कुणी खा म्हणून सांगितले नाही, कारण मी आता त्यांची कुणीच राहिले नव्हते. बस, आता अंधार माझा सोबती. असे नऊ दिवस आणि नऊ रात्री घालविल्यात मी. आशेचा किरण घेऊन सकाळ उगवावी आणि संध्याकाळचं रूपांतर निराशेत व्हावं. पाणी तेवढे ओढ्यावर जाऊन पीत होते. दहावा दिवस जो उगवला तो भुकेचा भ पुकारूनच. पोटात अन्नाचा कण नव्हता, हातापायात त्राण नव्हतं.
एक म्हातारी बाई रोज कचरा टाकायला यायची. वाटलं ही म्हातारी अनुभवी आहे, हिला माझी कीव येईल, हिलाच आपण काहीतरी खायला मागावं. म्हणून थकलेले पाय ओढत आणि गळालेले हात जोडीत मी मुलखाचं कारुण्य तोंडावर घेऊन पुढे सरकले. म्हातारीला मा म्हणून हाक मारली व पाय घट्ट धरले व तिला सांगितले, माय काहीतरी खायला दे, नासकं दे, विटलेलं दे, तेही नसल्यास तुझ्या नातवाचं उष्ट तरी दे मा. नाही म्हणू नकोस, मला खूप भूक लागली. माझ्या हाताचा स्पर्श म्हातारीच्या पायाला लागताच म्हातारी निखाऱ्यावर पाय पडावा तशी दूर झाली व तिनेच मला सांगितले की तू बेशरम आहेस, तुझ्या ठिकाणी मी असते तर कधीच मरून गेले असते. तेव्हा कुठं माझ्या लक्षात आलं की खरंच मी मेले कशी नाही अजून. मला या पवित्र जगात जगायचा अधिकार नाही. मी मरायला पाहिजे, मी मरायला पाहिजे. ठरले आज मरायचंच. आजची संध्याकाळ मला जरा वेगळी भासत होती. पोटातील भूक आज मरून गेली होती. मी एखाद्या तिऱ्हाईतासारखे इकडे तिकडे बघत होते. हे जग माझ्यासाठी कुणीच नव्हते. आता प्रहर रात्र उलटली होती. आज मात्र मी मुलीला अधिकच घट्ट हृदयाशी धरले. मरायची तयारी झाली होती. बस थोडा अवधी होता. गाव शांत झोपला होता. अधूनमधून टिटवी तेवढी टिरटिर करून शांततेचा भंग करत होती. तीही जणू मला सूचित होती, घाई कर, घाई कर, लवकर मर. आणि तो क्षण जवळ आला. आता नजर पैल तीरावर लागली होती. डोंगराचा प्रचंड कडा माझी वाट पाहत होता आणि मीही निघालेच होते. संपूर्ण मोह आवरून मुलीच्या कोवळ्या गालावरती माझे ओठ टेकले. माझ्या डोळ्यातले मायेचे कढत पाणी तिच्या अंगावर पडले आणि माझ्या बाळीने दिलखुलास हंबरडा फोडला. माझ्या आश्चर्याला पारावार राहिला नाही, कारण जन्मल्यापासून ती रडलीच नव्हती. या सर्व परिस्थितीची जाणीव होऊनही तिने मौन पाळले होते. आणि मला वाटायला वाटायचे कसल्या का वेदना यातना असोत, पण मला मुलगी झाली. तिने मुके असू नये, तिने रडावे म्हणून मी दोन दोन दिवस तिला दूध पाजीत नव्हते, तरीही ती रडत नव्हती. अखेर माझं आईचं मन कळवळायचं आणि मीच तिला आपणहून पदराखाली घ्यायची. आणि आज हे काय घडत होते? माझी मुलगी माझ्या गळ्यातील का हाताच्या मुठी पकडून टाहो फोडीत होती. जणू ती मला जाब विचारत होती, बोल, तुला काय अधिकार आहे मला टाकून मरायचा? अगं आता माझा बाप, माझी माय, माझं सर्वस्व तूच तर आहेस आणि तूही निघून जात असलीस तर मला एवढ्या अवधीकरता कशाला निर्माण केलंस? मला सोडून जाऊ नको माय, निदान माझेकरता तरी जिवंत राहा, कारण मला आता तुझ्याशिवाय कुणीही नाही मा, कुणीही नाही. माझे डोळे खाडकन उघडले. आत्महत्येचे खुलसट विचार कुठल्या कुठे पळून गेले. माझी बेबी पदराखाली मुठी आवळून रडतच होती. मी तिला खरंच मारणार नाही, जिवंत ठेवीन, तिला सोडून कधीच जाणार नाही अशी हमी तिला हवी होती. आणि मी तिला छातीशी घट्ट धरून सांगितले, मी फक्त तुझ्यासाठीच जगेन आणि यापुढे माझी एकमेव ममता तूच बेटी. याच वेळी मी माझ्या मुलीचे नाव ठेवून टाकले ममता, ममता, ममता.
आभाळाकडे पाहिलं. रात्रीचा प्रहर ढळला होता. नीरव शांतता होती. बाकीचे तारे जरी थोडे थोडे मलूल असले तरी एक तारा प्रखर तेजाने चमकत होता आणि मी नुसतीच बसून होते. तेव्हा माझा देवावरचा विश्वास उडाला होता. परमेश्वरांचा भयंकर राग आला होता. इतक्यात एक खर्जिलं कुत्रं तोंडामध्ये कागदाची कसली तरी पुडी घेऊन माझ्याजवळ आलं. पुडी माझ्यासमोर ठेवून निघून गेलं. आश्चर्य वाटलं मला. अहो, एक कुत्रं येतं काय, कागदाची पुडी माझ्यासमोर ठेवतं काय आणि आल्या पावली निघून जातं काय? सगळंच अद्भुत आणि विस्मयकारक होतं. मी माझ्या ममताला खाली ठेवलं. ती आता निर्धास्तपणे झोपली होती. मी तिला सोडू शकत नाही अशी तिला खात्रीच पटली जणू. ममताला खाली ठेवून पुडी सोडून बघितली तर त्यात जिलेबीचा मैदा होता. खरंच भगवंता, तुझी लीला अगाध आहे बाबा. वाटलं याची भाकरी करून खावी, पण करायची कशी? जवळ तर एक भांडही नाही, अगकाडी नाही, पीठ भिजवायला ताटही नाही. मात्र युक्ती सुचली. पोटाला लागलेली भूक उपायही सुचवते. पळसाच्या पानाचा एक द्रोण करून त्यात ओढ्याचं पाणी घेतलं आणि ज्या कागदात पीठ होतं त्याच कागदात ते भिजवलं. दोन्ही हाताला ते चिकटलं, कारण तो मैदा होता, आणि त्याचं एक छोटंसं रिपटं तयार केलं व थंडी असल्यामुळे कुणी हात शेकायला लाकडं जाळत ठेवली होती तिथं तापून धगधगत्या निखाऱ्यावर ते भाजलं आणि ते अमृतप्राय अन्न खाऊन पोट भरून पाणी प्याले आणि झोपून गेले. मित्रांनो, सिंधुताई सपकाळ लिखित नियतीच्या विक्राळ जबड्यात या पाठाचं आपण वाचन केलं. व्हिडिओच्या सुरुवातीला जे हेतू प्रश्न दिले होते त्या प्रश्नाची उत्तरे तुम्ही शोधली असतीलच, ती लिहून काढा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.